साडेपाच महिने झाले घरातून बाप नावाचा शब्द निघून गेला. पण बाप जरी निघून गेला असला पण आज त्या अरुणदादांनी या वडील गेल्यानंतर हे साडेपाच महिन्याच्या निमित्तानं ज्ञानदान किंवा अन्नदान घडावं ही असणारी त्यांची गोड संकल्पना आहे. मायबाप आपण इथं तुम्ही आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहे, पण आपण गेल्यानंतर आपली मुलं आपलं साडेपाच महिने किंवा वर्ष श्राद्ध घालतीलच असं सांगता येत नाही भाऊ, कारण आता कलियुग आहे. पण अशा कलियुगात सुद्धा आमच्या भाऊंनी वडिलांच्या साडेपाच महिन्याच्या निमित्तानं कीर्तन ठेवलंय. आता जर घरात आमच्या अरुणदादा जर घरामध्ये गेला तर घरामध्ये त्यांचा बाप नाही दिसणार. आता त्यांची असणारी एक ताई अश्विनी ताई घरात जर गेल्यानंतर त्यांचा बाप नाही दिसणार. आता घरात रात्रीचे दहा वाजू दे, अकरा वाजू दे, नाही तर बारा वाजू दे, माझा पोरगा अजून कसा घरी आला नाही. वाक्य लय जबाबदारीचे ऐका. रात्रीचे दहा वाजलेत, अकरा वाजलेत, बारा वाजलेत, अजून माझा पोरगा अजून कसा घरी आला नाही. म्हणून वाट पाहण्याकरिता तुमच्या घरामध्ये तुमचा बाप होता बाबा. साडेपाच महिने झाले बाप निघून गेला. आता आता वाट लावणारी लोक पावलं पावली मिळतील, पण वाट पाहणारा बाप नाही परत मिळू शकत, कारण ही भूमिका बापाची. काय करतो बाप? बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळत घर, उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शापया जगाचे सर्व घेतो आपुल्या माथी. बाप माझा स्वाभिमानी बाणा, त्याचा कनखर कणा. असा असणारा बाप आहे. काय केल्यानंतर बाप परत या घरात येईल दादा? आता नाही मिळणार परत बाप. सोडून या गेले बाबा आम्हाले कराना, बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी ही भूमिका बापाची. निघून गेला बाप. एकच वाक्य तुम्हाला सांगतो, आई जरी इथून निघाली, गावामध्ये जर जायला निघाली तर आई मुलाला कडेवरती घेते. त्याचं कारण एवढंच आहे, जे मला दिसते ते माझ्या मुलांनी पाहावं. समाधान महाराज. पण आपला बाप जर कुठं निघाला तर आपला बाप आपल्या मुलाला खांद्यावर घेतो. त्याचं कारण आहे, जे मला दिसत नाही ते माझ्या मुलांनी पाहावं. ही भूमिका बापाची. जीवन जगात असताना बापाची भूमिका तरी काय? आई मला भूक लागली म्हटल्याबरोबर ताट करून देणारी आई आहे, पण आयुष्यभराच्या शिदुरीची सोय करणारा हा बाप आहे. घरात आई आणि बाप नावाचा शब्द किती महत्वाचा आहे. जुना काळ आहे, दिव्याजवळ बसणारी आई आहे आणि पाठीवरती अभ्यास करणारा पोरगा आहे. तर त्या पोराच्या मुखातून वाक्य निघतं, आई मला पाठीवरती लिहिण्याकरिता दिसत नाही, दिव्याची वात थोडी पुढं करणार. दिव्याची वात पुढं कर म्हटल्याबरोबर दिव्याजवळ बसणारी माऊली अशी बोटाने वात पुढं सरकवते. दिव्याने वात पुढं सरकल्याबरोबर दिव्याचा प्रकाश थोडा झाला का दुसऱ्या साईडला आपला पती झोपलेला असतो. त्या पतीच्या तोंडावरती उजेड पडला का त्यांच्या मुखातून वाक्य निघतं, मी दिवसभर दुसऱ्याच्या बांधावर काबाड कष्ट केलेत, मला संध्याकाळच्या वेळेला तरी निवांत झोपू दे, दिव्याची वात कमी कर. मुलाचा आवाज आला, आई मला दिसत नाही का दिव्याची वात अशी पुढं करत होती. आणि पतीचा आवाज आला का दिव्याची वात कमी करत होती. स्वतः जळत होती बाबा, पण घरातल्या सर्वांना प्रकाश देण्याचं काम करत होती ती आई आहे. आणि घरातला बाप रात्रंदिवस दुसऱ्याच्या बांधावर जाऊन काबाड कष्ट करून माझी मुलं आनंदात राहिली पाहिजे, माझी मुलं सुखात राहिली पाहिजे, याच्याकरिता दुसऱ्याच्या बांधावर जाऊन या बापाने एवढं मोठं वैभव प्राप्त केलं, एवढा मोठा बंगला बांधला, एवढं मोठं वैभव प्राप्त करून साडेपाच महिन्यापूर्वी बाप निघून गेला. बाबा काय त्या बापाची भूमिका आहे जगाच्या पाठीवर? जोपर्यंत मायबाप आहे, मुलं कर्तृत्वाने मोठी होतात, त्याचं कारण फक्त मायबाप आहे. म्हणून नाथ महाराजांचा एक शब्द आहे, महाराज तीन प्रदक्षिणा पर्यसी, दोन प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता माता पित्यासी इतके पुण्य होय. काय त्यांच्या सेवेत आहे? पृथ्वीला केलेल्या तीन प्रदक्षिणा, वाराणसी म्हणजे काशीला केलेल्या दोन प्रदक्षिणा, एवढ्या प्रदक्षिणेचं पुण्य एका मायबापाच्या सेवेत आहे. अशी मुलं कर्तृत्वाने आमचे अरुणदादा असतील, आमची ताई असेल, हा परिवार असेल, एवढा कर्तृत्वाने मोठा झाला, त्याच्या मागची कारण फक्त मायबाप आहे. एक वाक्य खूप महत्वाचं आहे, ज्या साने गुरुजींनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हा संदेश जगभर पोचवला महाराज. लहान असताना साने गुरुजी आंघोळ करून बाहेर निघाले. आईनं घरासमोर सारवून घेतलेलं होतं, अंगण सारवून घेतलेलं साने गुरुजींनी पाहिलं आणि त्याच्यावरून चालत पुढे निघाले.
आणि चालत पुढे निघाल्याबरोबर पायाला शेण लागलं, माती लागली. आणि पायाला शेणन माती लागल्यामुळं ते धुण्याकरिता माघारी पाऊल टाकला आणि परत पाय धुवून काढले आणि दरवाज्यात येऊन उभे राहिले. आणि आपल्या आईला आवाज दिला, आई अगं माझ्या पायाला माती आणि शेण लागते, काहीतरी पाय पुसण्याकरिता दे ना. पाय पुसण्याकरिता दे म्हटल्याबरोबर आईनं मागचा पुढचा विचार नाही केला, डोक्यावरचा पदर खाली घेतला आणि साने गुरुजींच्या समोर अंथरला आणि सांगितलं, ए पोरा पुस याला पाय. पाय पुस म्हटल्याबरोबर त्याला पाय पुसले आणि साने गुरुजी दोन पावलं पुढे टाकले आणि आईच्या मुखातून वाक्य निघायला लागली का रे पोरा पायाला माती, पायाला माती लागली का असं म्हटल्याबरोबर साने गुरुजींनी त्या ठिकाणी प्रत्युत्तर केलं, आई नाही लागली अगं पायाला माती. तुला आईनं दिलेलं उत्तर आहे, ए पोरा आज जशी पायाला माती लागू नये म्हणून जेवढा जपला ना तेवढा आयुष्यात कधी चारित्र्याला माती लागू देऊ नको, आयुष्यात खूप मोठा होशील. हे आईचं वडीलचं वाक्य आहे. हे मायबापाच्या घरातलं वाक्य म्हणून कर्तृत्वाने मुलं मोठी झालीत, कोणी त्या ठिकाणी एवढं मोठं होऊ शकत नाही. असा असणारा बाप आहे. म्हणून घरामध्ये एक वाक्य खूप महत्वाचं आहे महाराज. एक थोर महात्म्याचं वाक्य असं आहे, जीवन जगतच ना कोणालाच नाही घाबरलं तरी चालत, पण जीवनात दोन गोष्टीला घाबरलं पाहिजे, एक पापाला आणि एक बापाला. का महाराज? पापाला जर घाबरला तर आपला परमार्थ चांगला आहे, आणि घरातल्या बापाला जर आपण घाबरलो तर आपला संसार चांगला आहे. जे पोरं बापाला घाबरले आजही त्यांचा संसार चांगलाच आहे, आणि जे बापाला घाबरले नाही आजही त्यांच्या संसाराची माती झाली. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. घरातला बाप कसा असावा? जगद्गुरु तुकोबारायांनी त्याचं उत्तर दिलंय, जगी ऐसा बापा व्हावा, त्याचा वंश मुक्तीशी जावा. याच्याकरिता जगद्गुरु तुकोबारायांनी ज्ञानोबऱ्यांचं वर्णन केलेलं आहे महाराज. का ज्ञानोबऱ्यांचंच वर्णन केलं? विस्तृत चिंतनामध्ये आपण पाहू. दुसऱ्या संतांचं चालणं नसतं का? पण त्याच्यासाठी एक उदाहरण आहे. ज्ञानोबऱ्यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलांकरिता मागचा पुढचा विचार न करता स्वतःचं जीवन संपवलं का माझी मुलं आनंदात राहावी याच्याकरिता, म्हणून ज्ञानोबऱ्यांचं वर्णन आहे. खूप गोड जगद्गुरु तुकोबऱ्यांचा अभंग आहे. पोटा येता हरले पाप ज्ञानदेव माये बाप. कसा होता बाप? मुळी बाप होता ज्ञानी, तरी आम्ही लागलो तयाचे ध्यानी. पोटा येता हरले पाप ज्ञानदेव माय बाप. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे पोटीचे बाळ माझी पूर्वा ब्रह्मीची आळ, पोटा येता हरले पाप ज्ञानदेव माय बाप. असा गोड जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे.
ज्या बाबांच्या साडेपाच महिन्याच्या निमित्तानं हा अभंग निवडलाय ती निघून गेले आता. आता काय केल्यानंतर परत येतील असं सांगता येत नाही बाबा. जसं त्यांचं जाणं झालं महाराज, तसं एक ना एक दिवस तुम्ही आम्ही सुद्धा जाण्यासाठीच आलेलो आहे. इथं राहण्यासाठी कोणी आलं नाही, कारण जिथं राहतो ना त्याचंच नाव मृत्यूलोक आहे. काय नाव आहे? एक ना एक दिवस आपलं इथलं संपल्यानंतर प्रत्येकाला माऊली ज्ञानोबारायांचा गोड पुरावा आहे. सकाळी उगवलेला सूर्य जसा संध्याकाळी मावळणार आहे, उड्यातून निघालेलं पाणी जसं एक ना एक दिवस जाऊन समुद्राला मिळणार आहे ना, तद्वत त्याच न्यायाप्रमाणे माणूस जन्माला आला का त्याचा शेवट नक्की ठरलेला आहे. येथे उरू नाही आले अवतार, एरते पामर जीव किती. महाराज सांगतात देवाधिकाला अवतार बदलावे लागले तर तुम्ही आम्ही कोण आहे? माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये दिलेले खूप गोड अशा त्या ठिकाणी पुरावे. महाराज सांगतात देहाची या गावालिया जन्म मृत्यूचे सोहळिया ना म्हणून धनंजया जया परी. ज्ञानोबाराय सांगतात इथं जन्माला यायचं असेल तर त्याचा जन्म त्याचा ठरलेला आहे, त्याचा मृत्यू प्रत्येकाचा आहेच आहे महाराज. उपजलिया पिंडा मरण सांगाते. मग कोण्या दिवशी आपलं मरण आहे हे तुम्हाला किंवा मला माहीत नाही. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? कोण्या दिवशी आपल्या इथून जाणं हे तुम्हाला किंवा मला माहीत नाही. सटवीने घातलेलं अक्षर आहे. ज्या दिवशी आपलं मरण लिहून ठेवलंय त्याच दिवशी तुम्ही आम्ही जाणार आहे. काही लोक सहज म्हणत असतात महाराज एवढा चांगला माणूस होता निघून गेला बाबा. आणि काही गावातल्या अशी मंडळी असतात, हा मरताही मरत नाही महाराज, काय झालं याला काय कळलं नाही म्हणे. असे काही लोक असतात. हा वाक्य खूप महत्वाचं आहे. एक सदग्रस्त बरं का दादा मुंबईवरून त्या ठिकाणी जीव देण्याकरिता एका पुलावरती चढला आणि खाली उडी टाकणार. उडी टाकली खरी खाली बरं का बाबा, खाली उडी टाकली कोणी? त्या मुंबईवाल्या सदग्रस्ताने. खाली उडी टाकल्यानंतर आता मी नंतर ते पॉम्पलेट पाहतो बरं, फक्त तुम्ही माझ्याकडे पहा. आता कसं असतं माहिती आहे का, सुरुवातीला वान तास झालं ना ते निघत नाही. इकडे लक्ष द्या फक्त तुम्ही सर्वांनी. त्यातल्या त्यात तिथं थोडं जरा आमचं विस्कळीतच कार्यक्रम आहे, ऐका. जीव देण्याकरिता एक सदग्रस्त त्या ठिकाणी वरती चढला, कुठं? पुलावरती. आणि खाली उडी टाकणार, खाली उडी टाकली पण खाली एक फुलं विकणारा निघाला होता. तो वरचा त्या पाठीत पडला, खालचा मेला आणि वरचा जिवंत राहिला. का? ज्याचं मरण ज्या ठिकाणी लिहून ठेवलंय त्याच ठिकाणी त्याला जाणं आहे. आलं का लक्षात? म्हणून माणूस जन्माला आलाय त्याचं प्रत्येकाचं मरण त्या ठिकाणी आहेच आहे. तुम्हा आम्हाला मरण चुकणार नाही बाबा. एक ना एक दिवस तुम्ही आम्ही जाणार आहे. जायचंय ना, पण महाराजांनी जसं प्रमाण दिलं, उत्तमची उरी कीर्ती मागे. चांगलं जीवन जगा आणि चांगलं गेल्यानंतरही आपली कीर्ती अजरामर राहावी.